एका चिमणीची महाशिवरात्रीची पावन कथा. खूप जुनी गोष्ट आहे. एकेकाळी एका घनदाट जंगलात एक सुंदर सरोवर होते. त्या सरोवराच्या किनारी एक प्राचीन शिवमंदिर होते. मंदिर फार जुने असल्यामुळे तिथे फारसे भक्त जात नसत, पण त्या मंदिरात एक जुनी शिवलिंग होती, वजा अत्यंत जागृत आणि पवित्र. त्या जंगलात अनेक प्राणी पक्षी राहत असत. त्यातच एक छोटीशी चिमणी आपल्या कुटुंबासोबत त्या मंदिराजवळील झाडावर राहत होती. ती फार चपळ, बुद्धिमान आणि मनाने फार भक्तिभाव असलेली होती. तिचे नाव होते चिमकी. चिमकीचे रोजचे काम होते सकाळी लवकर उठून अन्न शोधायला जाणे, आपल्या पिल्लांसाठी अन्न गोळा करणे आणि संध्याकाळी मंदिरात येऊन शिवलिंगावर बसून शांतपणे ध्यानधारणा करणे. इतर पक्षी जेव्हा झाडाझुडपांत खेळण्यात आणि गोंधळ घालण्यात वेळ घालवीत, तेव्हा चिमकी मात्र निवांत शिवभक्तीत तल्लीन होई. महाशिवरात्रीचा दिवस. एकदा फाल्गुन महिन्यातील कृष्ण चतुर्दशी आली, वजा म्हणजेच महाशिवरात्री. ही रात्र शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानली जाते. त्या दिवशी सगळ्या जंगलात गडगडाटी वारा, थोडीशी थंडी आणि आकाशात हलके ढग होते. चिमकीला या विशेष रात्रीची माहिती होती. तिची आजवरची भक्ती फार सच्ची होती आणि तिने ठरवले की ती या शिवरात्रीला जागून उपवास करेल आणि संपूर्ण रात्र शिवभक्तीत घालवेल. चिमकीचा उपवास आणि जागरण. त्या दिवशी चिमकीने काहीच खाल्ले नाही. सकाळपासून ती मंदिराभोवती उडत होती. शिवलिंगावर फुलांच्या पाकळ्या आणि पाण्याच्या थेंबांनी अर्पण करत होती. ती पाणी आणण्यासाठी दूर नदीवरही जाऊन आली. जंगलातील कुणालाही हे माहीत नव्हते की एक छोटी चिमणी इतक्या भक्तिभावाने शिवपूजन करत आहे. रात्र झाली. आकाशात चंद्र हलकासा दिसत होता. सर्व झाडांवर पक्षी झोपले होते, पण चिमकी डोळ्यात झोप न आणता जागी होती. तिने एका झाडावर बसून संथ गाणे गायले, ओम नमः शिवाय. तिचा आवाज हळू पण भक्तिपूर्ण होता. दर तासाला ती झाडावरून खाली येई, शिवलिंगाभोवती फेरी घाली, छोटेसे पाणी अर्पण करे आणि फुलं टाकी. परीक्षा. रात्रभर पाऊस आला. थंडी वाढली. वारा जोरात वाहू लागला. चिमकी थोडीशी ओलसर झाली. तिचं पंख थरथरत होतं, पण ती डगमगली नाही. ही माझी परीक्षा आहे, असे ती मनाशी म्हणाली. मी माझ्या शिवाच्या चरणी शेवटपर्यंत जागी राहीन. पावसामुळे शिवलिंगाभोवती थोडं चिखल झालं होतं, पण चिमकीने पुन्हा पुन्हा झटकून पंख सुकवले आणि पुन्हा पूजेला लागली. तिचं शरीर थकलं होतं, पण मन अपार भक्तीने भरलेलं होतं. शिवाची कृपा. असे म्हणतात की महाशिवरात्रीच्या रात्री जे भक्त एकाग्रतेने, निरपेक्ष भावनेने शिवभक्ती करतात, त्यांच्यावर स्वतः भगवान शंकर प्रसन्न होतात. ती अर्धी रात्र उलटली आणि तेव्हा अचानक एक दिव्य तेज प्रकट झाले. संपूर्ण मंदिर उजळून निघाले. चिमकी घाबरली, पण तिने आपले डोळे उघडे ठेवले. ती तेजस्वी मूर्ती कोणाची होती? ती स्वयंप्रकट भगवान शिव होते. शंकरांनी हळूच चिमकीकडे पाहिले आणि सौम्य हसले. हे लघुतम प्राणी, त्यांनी प्रेमळ आवाजात म्हटले, तुझ्या भक्तीने मला प्रसन्न केलं आहे. तू माझ्या स्मरणात संपूर्ण रात्र जागून उपवास केला आहेस. तू पंखांनी पाणी वाहून आणलेस, फुलं अर्पण केलीस आणि मनोभावे नामस्मरण केलेस. म्हणून मी तुला वर देतो. सांग, तुला काय हवं आहे? चिमकी त्या दिव्य प्रकाशात झुकली. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझं आयुष्य लहान आहे प्रभो, ती म्हणाली. मला दीर्घायुष्य नको, पण माझ्या पिल्लांना सुरक्षित आणि निरोगी आयुष्य मिळो. माझं मन सदैव तुझ्या चरणी राहो. शिवांनी आनंदाने आशीर्वाद दिला.
तसेच होईल. तुझं नाव या जंगलात भक्तीच्या प्रतीक म्हणून ओळखलं जाईल आणि जी माणसं ही कथा ऐकतील त्यांना देखील माझा आशीर्वाद मिळेल. त्या दिवशी पहाटे चिमकीच्या अंगावरून प्रकाश निघत होता. ती एक क्षणासाठी दैवी झाली होती. बाकीचे पक्षी उठले तेव्हा त्यांना हे कळलंच नाही की या रात्री काय अद्भुत घडलं. कथेचा संदेश. ही कथा ऐकताना प्रत्येकजण एक गोष्ट शिकतो. वजा भक्तीला शरीराचं रूप, आर्थिक सामर्थ्य किंवा मानवी भाषा लागत नाही. खरी भक्ती म्हणजे मनाचा शुद्ध भाव आणि निस्वार्थ समर्पण. एक चिमणीसुद्धा आपल्या लहानशा शरीराने जेव्हा विशाल भक्ती केली तेव्हा महादेव स्वतः प्रकट झाले. ही कथा आपल्याला सांगते की कोणतीही कृती लहान नाही जर ती श्रद्धेने केली असेल. शेवटी एक प्रार्थना, ओम नमः शिवाय म्हणत चिमणीने पुन्हा शिवलिंगाला वंदन केले. आणि त्या दिवसापासून प्रत्येक महाशिवरात्रीला जंगलातल्या झाडांवर अनेक चिमण्या एकत्र येतात आणि त्यांच्या पंखांतून शिवनामाचा गंध दरवळतो.